सत्य सह्याद्री सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज अचूक निर्भीड पोटात असतात मी ह्या अगोदर सुद्धा कधी कुठलाही विषय असतो जे योग्य त्याला योग्य मी म्हणत असतो कोणाला त्याच्या परिणामाला मी कधी कधी गा, मी घाबरलो घाबरत आणि वस्तुस्थिती म्हणजे वस्तुस्थिती मी खरं सांगतो म्हणजे वगैरे काय कोण काय म्हणल म्हणते पण माझी प्रकृती बरी नव्हती आता ह्या अगोदरच्या ह्याला मी अॅडमिट होतो म्हणून मी गेलो जाऊ शकलो परवा दिवशीच मला डिस्चार्ज मिळाला नाहीतर मला काय ह्याच्या अगोदर मी अंतरावलीला गेलोच होतो ना ज्या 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 वेळेस कुठलाही असेल मराठा आरक्षणाचा विषय असले तर कुठले कोणावरती अन्याय होत असेल तर नेहमी प्रत्येकाला माहित आहे नेहमी धावून जातच असतो आणि निश्चितपणे शासना लवकरात लवकर ह्या तो सगळ्यांना तोडगा काढावा आणि या बाकीचे जे काय ते एक इंग्लिश मध्ये एक म्हणजे जाऊन दे जास्त तपशील जाण्यापेक्षा शासनाने या आंदोलन करणार जे आंदोलन करतात प्रमुख आहेत जी चर्चा करावी आणि लवकरच लवकर त्यांचा मार्ग काढावा तुम्ही माझी प्रामाणिकपणे तुमच्या माध्यमात सगळे मीडियाच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एक विनंती करणारे मी की जे आंदोलन करते त्यांचे जे काय बाकीचे जे काय टीम लवकरात लवकर त्यांच्यावर बसावं त्यातनं तोडगा कसा काढता येईल ते कसं बसवता येत आणि त्यातनं मार्ग लवकरात लवकर निघेल की प्रत्येकाची अपेक्षा आहेच ते झालं पाहिजे नाही माझं सांगणं असणार सांगणं की त्यांनी शेवटी प्रयत्न लवकरात लवकर शासनाबरोबर बसून मार्ग काढावा तब्येतची काळजी घ्यावी कारण की त्याच्यावर ते त्यांच्यावर सुद्धा त्यांच्या त्यांचं कुटुंब अवलंबून आहे त्याचबरोबर इतर जे इथं बसले लोक आहेत त्यांचे पण कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आणि शासनाने लवकरच लवकर जे काय कमिटी असेल जी लवकर लवकर मार्ग काढावा आणि ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांनी त्यांना पुरव्या बातम्या सकोल विश्लेषण विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका